गुड मॉर्निंग गाईस, तर आम्ही निघालो आहे शाळेच्या ट्रिपला. तर चला या व्हिडिओमध्ये बघूया आम्ही काय काय धमाल केली आहे ते. आजचा दिवस आमच्या विद्यार्थ्यांसाठी खास आहे. आम्ही शाळेच्या शैक्षणिक सहलीसाठी लक्ष्मी ॲग्रो या सुंदर ठिकाणी पोहोचलो आहोत. बस थांबताच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहत आहे. एकामागोमाग एक विद्यार्थी शिस्तीत बसमधून खाली उतरत आहेत. नवे ठिकाण, नवे अनुभव, नवीन शिकण्याची संधी. ही सहल त्यांच्या आठवणीत कायम राहील. चला तर मग या आनंदी प्रवासाची सुरुवात आपण करूया.
क्या बोलना है?
Good morning guys, welcome back to our vlog.
Good morning guys, welcome to our vlog. तो हम आ चुके हैं हमको हमारी ट्रिप को लक्ष्मी एग्रो. तो हम पहले खाने वाले, फिर हम खेलने के लिए जाने वाले उधर साइड.
Okay, और क्या करने वाले हैं हम?
और हम बहुत एंजॉय करने वाले. अभी हम यहाँ पे खड़े हैं, फिर थोड़ी देर बाद हम खाने के लिए जाएंगे. सर कैसा बनाया मैंने, कैसी बोली?
बहुत अच्छा बोले तुम.
तो हम शाम के छह बजे घर जाने वाले हैं लौट के.
अरे अभी तो आए ना हम.
हाँ, शाम के छह बजे जाने वाले हैं हम सर.
सर्व विद्यार्थी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली एकामागोमाग एक रांगेत उभे राहत तिकीट काउंटरच्या पुढे सरकत आहे. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह, आनंद आणि कुतूहल स्पष्ट दिसत आहे. थोड्याच वेळात सुरू होणार आहे पाण्यातील मजेदार खेळांचा आनंद. रस्त्यात जाताना आम्हाला एक सुंदर फाउंटन दिसले. पाण्याच्या उडणाऱ्या थेंबांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. क्षणभर थांबून तो नजारा डोळ्यात साठवून घेतला. हा छोटासा क्षणही आमच्या सहलीचा एक गोड भाग बनला. खेळाची सुरुवात करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी स्वादिष्ट मिसळपाव आणि पोहे यांचा मनसोक्त आनंद घेतला. सकाळचा नाश्ता झाल्यावर सगळ्यांच्या अंगात नवी ऊर्जा संचारली. आनंदाने, उत्साहाने विद्यार्थी मैदानाकडे धाव घेत आहेत. हशा, धावपळ आणि खेळांचा जल्लोष सुरू झाला आहे. मित्रांनो, हे जे घर तुम्ही पाहत आहात ना, हे पूर्णपणे लाकडी डिझाईनचं दुमजली घर आहे. या घरावर केलेलं लाकडी नक्षीकाम इतकं बारकाईनं आणि सुबक आहे की पाहतच राहावंसं वाटतं. या घराची रचना खूपच मजबूत आणि आकर्षक आहे. लाकडाचा नैसर्गिक रंग, त्यावरील कोरीव काम आणि नीटसं फिनिशिंग यामुळे घराला एक वेगळीच शान आली आहे. हे घर आधुनिक असूनही पारंपरिक मराठी वास्तुकलेची आठवण करून देतं. या घरावरून गेल्यावर आजूबाजूचा संपूर्ण परिसर, ग्राउंड आणि हिरवळ खूपच छान दिसते. शांत वातावरण, मोकळी हवा, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं असं घर म्हणजे खरंच स्वप्नातलं घर आहे. असं लाकडी घर केवळ सुंदरच नाही, तर पर्यावरणपूरकही आहे. उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात उबदार राहणं हे घर राहण्यासाठी खूपच आरामदायक वाटतं. तुम्हाला असं लाकडी घर आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. नाश्ता आणि खेळ आटोपल्यावर आमची खरी धमाल सुरू झाली. सगळे विद्यार्थी उत्साहाने वॉटर ॲडव्हेंचरकडे निघाले. सुरुवातीला समोर मोठे पाण्याचे शॉवर्स आणि बस, मज्जा सुरू. पाण्याच्या जोरदार धारांखाली विद्यार्थी मनसोक्त नाचू लागले. हशा, टाळ्या आणि आनंद, सगळीकडे उत्साहच उत्साह. पाणी अंगावर सांडत होतं, संगीत सुरू होतं आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. तो क्षण खरंच अविस्मरणीय होता.
अभी तो पार्टी शुरू हुई है.
J W K K K K K.
वॉटर शॉवर आणि स्विमिंग पूलमध्ये मनसोक्त खेळून झाल्यानंतर आम्ही पुढच्या वॉटर ॲडव्हेंचर जंगल सफारीकडे गेलो. तिथे लहान मोठ्या वळणावळणाच्या आणि थरारक अशा विविध स्लाइड्स होत्या. काही स्लाइड बंदिस्त होत्या तर काही उघड्या, त्यामुळे प्रत्येक स्लाइड वेगळीच मजा देत होती. मुलांनी प्रत्येक स्लाइडवरून घसरताना खूप आनंद घेतला. हशा, किलबिलाट आणि उत्साहाने संपूर्ण परिसर भरून गेला होता. जंगल सफारी ॲडव्हेंचरमध्ये वेगवेगळ्या प्राण्यांच्या थीम्स पाहायला मिळाल्या. जणू खरोखरच जंगलातच फिरतोय असा अनुभव येत होता. वॉटर रेनबो शॉवर याचा अनुभव खूप अविस्मरणीय होता. पाण्याच्या धारांमधून तयार होणारा रेनबो इफेक्ट पाहून मुलं खूपच उत्साही झाली. त्या पाण्याखाली उभं राहून खेळताना आणि चालताना सगळ्यांनी मनसोक्त आनंद घेतला. मित्रांनो, ही स्लाइड पाहूनच एक्साइटमेंट प्रचंड वाढतंय. इतकी उंच, इतकी मोठी आणि वरून सरळ खाली जाणारी ही वॉटर स्लाइड म्हणजे एकदम ॲडव्हेंचरच आहे. पाणी सतत वेगाने वाहत आहे, त्यामुळे स्लाइड अजूनच स्मूथ आणि मजेशीर वाटते. वर उभं राहिलं की खाली पाहून थोडीशी भीती वाटते, पण या भीतीच्या मजेला वेगळ्या लेव्हलवर घेऊन जाते.
Guys, good morning all of you. तो ये है हमारा नया ब्लॉग. तो हम वाटर पार्क गए थे परसों, अभी जाके आया. अब हमने कपड़े चेंज किए, बहुत मजा की यार. मैं तो डूब गई थी एक बार, अभी
डूब गई फिर निकल गई पानी से.
हाँ निकल गई मैं.
<laughs> गाइस आप बोल.
गुड मॉर्निंग. तो ये हमारा ब्लॉग है. तो अभी हम आ चुके वाटर पार्क से बाहर निकल के, तो हमने कपड़े चेंज कर लिए. तो ये मेरे फ्रेंड्स है. तो हम आ चुके हैं, उधर मेरे फ्रेंड्स खेल रहे हैं. ए अनुश्री, अनुश्री, ब्लॉग ब्लॉग बन रहा है. तो ये देखो मेरे फ्रेंड्स भाग के आ रहे हैं. तो ये है अनुश्री, इसके शर्ट के ऊपर वो है बचपन की. और ये मेरे फ्रेंड्स है, ये ये संतोषी है टीचर की मुलगी. और ये मेरे फ्रेंड्स है. तो वीडियो अच्छा लगा तो लाइक करिए और सब्सक्राइब करिए और शेयर करिए. बाय बाय.
और मैं कौन हूँ? और मैं कौन हूँ?
तुम हमारे सर, ये हमारे क्लास टीचर है.
आप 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 हाँ
क्लास क्लास सर म्हणायला की ये होत. तो ब्लॉग अच्छा लगा तो लाइक करिए, सब्सक्राइब करिए और शेयर करिए.
मैं कौन हूँ?
Bye bye.
सृष्टी
सर खाली म्हणली तर बिबट्या असतो.
इथं बिबट्या असतो.
ट्रेन बघताक्षणीच चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद खुलला. मुलं उत्साहाने ट्रेनमध्ये जाऊन बसली. कुणी उत्साहात हात हलवतंय, कुणी खळखळून हसतंय, तर कुणी डोळे मोठे करून आजूबाजूचं सगळं कुतूहलाने पाहतंय. ही छोटीशी ट्रेन राईड मुलांसाठी मोठा आनंद घेऊन आली आहे.
तो हाय गाइस, तो हम ट्रेन में बैठ के आ चुके हैं। यो तो ये मेरे अनुश्री फ्रेंड्स, तो पीछे हमारी पूरी गैंग चल रही है स्टूडेंट्स की, और पीछे मिसाल सर है हमारे प्रिंसिपल। तो आगे हमारे टू फ्रेंड्स चल रहे हैं। तो हम आप बोटिंग करने वाले हैं। तो यहाँ पे हमारे क्लास टीचर है, तो हम जा रहे हैं। तो आप सफर देखते रहिए।
लाइक शेयर एंड सब्सक्राइब कीजिए।
लाइक शेयर एंड सब्सक्राइब
हाँ.
ट्रिप कैसी हो गई है बोलो ना.
कीजिए। बाय बाय.
ट्रिप कैसे सर सर को सर को दिखाओ.
ट्रिप कैसी हो गई?
अच्छा हो गई.
ओके चलो.
चला
इधर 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 इधर. ए हळू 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 हळू.
तो आप
ते कॅमेरा घेऊन पडशील ना.
हाँ, तो हम जा रहे हैं नीचे, तो हम धीरे धीरे।
के लिए बोटिंग के लिए बोटिंग करने के लिए
हाँ ओके सर, तो हम जा रहे हैं बोटिंग करने के लिए।
धन्यवाद.
धन्यवाद। तो यहाँ पे बहुत पानी है, अब हम बोट में बैठने वाले हैं, बहुत मजा करने वाले। आज हमारी ट्रिप बहुत अच्छी हुई।
ए
पुढे पुढे थांबा थोडं.
चला पुढे.
धरा ते पुढे मॅडम धरा.
चला मॅडम.
ए किधर जा रहे हैं हम लोग?
बोट में, बोट में
बोट में. बोट में क्या करने जा रहे हैं?
बोटिंग।
बोटिंग करने जा रहे हैं.
सुंदर अशा बोटिंग राईडने आमचा आजचा दिवस संपतोय. शांत पाणी, थंड वारा आणि चेहऱ्यावरचं समाधानाचं हसू, हा क्षण खरंच आठवणीत राहणारा आहे.
आपल्या दुसऱ्या ह्याच्यात ते बघ, ते आलेली त्याच्यात. अरे थांब ना, ते बघ तिथे शंभूचे त्यांच्या गोटमध्ये बसायचं आपल्याला. इकडून ये. ते बघ, ती आली इकडून, इकडून आली, त्याच्यात बसायचं. थांब ना तू, थांब ना. हे बघ शंभूचे त्यांच्या त्याच्यात बसायचं आपल्याला. हे बघ, इकडून आली ती.
बाहेर येताना अचानक तीन खूपच सुंदर बदकं दिसली. पाण्यात शांतपणे तरंगत होती. एकमेकांच्या मागोमाग पोहत होती. क्षणभर थांबून त्यांना पाहिलं आणि मनाला खूप प्रसन्न वाटलं. दिवसाच्या शेवटी असा सुंदर निसर्गाचा क्षण भेटला, हे खरंच खास होतं.